भूम कुठे आहे रे? भूम कुठे आहे?
ए रोहन, या ना, पत्रिका द्यायला तुमच्या इकडे चला.
भूम कुठे आहे? निवेदन करते कुठे?
ये बघू.
अरे वैभव, वैभव किधर?
वैभव.
वैभव.
ये चल रे, एक मिनिट भाऊ, यांची पत्रिका देऊन टाकू. ए, ये चंदू.
उपोषण करते कुठे आहे? हे उपोषण.
वैभव, आ जाओ, आगे आ जाओ.
भाऊ, घ्या तुम्ही उधर.
आगे आओ. एक निवेदन, निवेदन
इकडे नका येऊ ना, समोरून या ना.
निवेदन दो.
एक मिनिट, एक मिनिट, प्रश्न पूछो. एक मिनिट.
हाँ, पूछो पूछो.
एक मिनिट भाऊ, इकडे या भाऊ.
हाँ, इधर आ.
कशाबद्दल त्रास द्यायला?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही मीडिया असं नका करून देताय ना.
तुम्ही.
चला.
Madam, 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 madam.
भैया, तू नको ना, सेल्फी घेऊया.
मॅडम.
चला.
मीडिया.
यार, तुम्ही व्हिडिओ ले रहे, सिर्फ प्रश्न.
आओ ना सामने, पूछो ना भाई, पूछो ना भाई, पूछो. सर, एक मिनट.
संग्राम, घे तिकडे चल.
एक मिनट.
सांगायला नाही, थांबा ना, ते सांगायला नाही 2 मिनिटं.
एक मिनिट थोडा. Madam, madam, madam.
एक मिनिट.
मॅडम.
चलो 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 चलो.
पूछो ना भाई.
अरे, तुम बीच में यार.
चलो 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 चलो.
मॅडम, मॅडम, प्रश्न होता आमचा मीडियाचा. एक मिनिट होय.
तुम्हाला द्यायची का?
मॅडम, एक प्रश्न.
मनोज,
2 मिनिटं बसू द्या आधी. या तुम्ही, या पैसे.
क्या यार.
अरे.
फोटो निकाल के क्या फायदा होता?
अरे अजमत भाई, जाओ ना. ओ ताई.
Madam, madam, madam.
नाही, थांबा थांबा.
मॅडम.
बस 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 बसून द्या.
एक मिनिट, मी आलेली गंगा.
ताई, एक मिनिट.
मॅडम, मॅडम.
काय झाले काय?
मॅडम, हे संबंधित जे अधिकारी आहे प्रदर्शन मंडळाचा, त्याच्यावर विरोधात
एक फोटो घेऊ.
तुम्ही मीडिया घेऊन आला.
हो, तर त्याची तक्रारी आहे.
सिद्धेश कदम जे प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते त्याचे सर्व सर्व आहेत, त्यांना मी सांगेन, ते दखल घेतो. आता ते दोन्ही बाजूने आम्ही तपासून बघू.
मॅडम, ते संबंधित अधिकारी ऑफिसमध्ये बसत नाही, विविध तक्रारी भरपूर आहे मॅडम.
तपासून त्याच्यावर कारवाई करू.
चला.
एक मिनिट, एक मिनिट.
ले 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 भैया. अरे तुम्ही आता मॅडमला एक मिनिट झालं हो, जे तुम्ही निवेदन दिलं मॅडम.
आज जे आपण निवेदन दिलेले आहे पंकजाताईंना, त्यांनी काय आश्वासन दिलं त्याबद्दल?
ताईनं सांगितलं की चेअरमन साहेब जे आहेत सिद्धेश्वर कदम, त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये 3 दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी, अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
बरं, तुमच्याकडे काय पुरावे त्याच्या विरोधात तुम्ही उपोषण?
माझ्याकडे सर्व पुरावे आहेत, हे बघा.
हा तर सांगा ना तुम्ही.
सांगा ना.
तुम्ही सांगा वैभव, तुम्ही सांगा फक्त.
हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, हे त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
नाही, अजून नांदवटे काय काय केलं ते?
नांदवटेंचं एक मिनिट.
अहो, तुम्ही इकडे कॅमेरा सांगा ना.
हा, बोला ना तुम्ही, फक्त बोला.
एक मिनिट, एक मिनिट. हे FIR मध्ये नाव आहे अँटी करप्शनच्या.
अच्छा, बरं, मॅडमने जे आश्वासन दिलं तुम्हाला सहमत आहे की तुम्ही त्यांचं?
हे आता पुढं ज्यावेळेस कारवाई होईल, हे बघा, 22ला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि 23 तारखेलाच रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना 6 दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
नाही, आता त्याने तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू. आता तुम्ही यांच्या आश्वासनाने तुम्ही सहमत आहात का?
हो, ताई म्हणे हे आता सहमत आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
म्हणजे समाधानी आहात का तुम्ही?
तुम्ही जे आता
बरं, जे संबंधित अधिकारीवर जो तुम्ही कारवाईची सांगितलं ते अधिकारी इथं उपस्थित नव्हता?
हो, होतं ना, होतं ना.
गाडीमध्ये होता ना?
हो, इथं होता तो, आतमध्ये बसला होता अच्युत नांदवटे. तुम्ही कॅमेरा चेक करा.
बरं, मॅडमच्यावर तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकता?
मॅडम 100% कारवाई करते, मॅडम विश्वास आहे. नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे, रात्री MIDC मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय?
MIDC मध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, 11:30 11 वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का 11:30 कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, या टायमिंग किती बघा, 11 वाजून 26 मिनटं. बघा, रिफ्यूज केलेली 11:30 वाजता कोण करतं?
0 रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आले.
त्यांनी बगर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे, त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना ही बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, ही बँक गॅरंटी असते आणि इथं 0 0 आहे.
कोणते कोणते कंपनी त्यांनी लायसन दिले?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे. त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे.
बरोबर.
तर त्यांची संभाजीनगरमधून तात्काळ बदली झाली पाहिजे.
मॅडमला प्रश्न मॅडमला प्रश्न विचारला मी तर मॅडम टाळाटाळ करत होते असं पण दिसलं, काय सांगणार?
नाही, आता तो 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 त्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मागे काही एखाद्या दिवस काम असू शकतं, पण मला विश्वास आहे की बाबा त्या त्यांच्या बदली लवकरच करतात.
धन्यवाद.
राजकीय नेत्यांनी त्यांचा विरोध केलेला आहे, तरी त्यांच्यावर काही कारवाई होत नाही, याच्यावर काय सांगता तुम्ही?
ताईला मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बंब यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सत्तेतले आमदार आहेत, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला. ताईला ते पण सांगितलं मी. ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
म्हणजे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालू?
नाही, चालूच राहणार ते. जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायम स्वरूपी चालू राहील.
तुम्हाला न्याय न मिळाल्यास पुढची भूमिका काय असणार?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची टीम. वैभव दळवी.
ठीक आहे, धन्यवाद साहेब.